तुम्हाला माझ्याकडं अ, हजार रुपयापासून स्टार्टिंग रेंज बघायला भेटेल. हजार रुपयापासून ते पंधरा ते वीस हजारापर्यंत बनारसी बनारसी सिल्क साड्यांचा जो स्टॉक आहे माझ्याकडे, ते बघू शकता तुम्ही पाठीमागं.
ही साऊथ इंडियन लुकमध्ये आहे का?
हे साऊथ इंडियन लुकमध्ये भरलेला पूर्ण पदर आहे आणि ओव्हरऑल अशी डिझाईन येणार आहे. यामध्ये पण डिझाईन तुम्हाला भरपूर बघायला भेटणार आहे.
अरे जबरदस्त कलर आहे ह्याचा पण.
हा बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा कलर आहे. हो, साऊथ इंडियन पार्टी असेल, फंक्शन असेल, कुठं पण वेअर करू शकता. आणि ही जी हा जो सेम पीस तुम्हाला जर आवडला तर यामध्ये तुम्हाला वेगवेगळे आठ ते दहा कलर बघायला भेटणार आहेत.
सेलिब्रिटी वगैरे घालतात ना, ते त्याच्या टाईपमध्ये बघू.
हो, त्या टाईपचा आहे. हे बघू शकता. खूप सुंदर असा भरलेला आहे, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. बॉर्डर वगैरे वेगळ्या प्रकारात बनवलेली आहे थोडी.
थोडं युनिक आहे.
हो, त्यामध्ये कलर वगैरे वेगळे बनवले.
डबल बॉर्डर बोलतात ना, डबल बॉर्डर म्हणजे हे कलर पण असा थोडं लो कॉस्टवर
त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अ, एक मॅचिंग साड्या हव्या असतील, ग्रुप असेल तुमचा किंवा भजनी मंडळ असेल, काही एक सिंगल कलरच्या साड्या पण माझ्याकडे तुम्हाला बघायला भेटेल.
महिला मंडळासाठी वगैरे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? I hope सर्व ठीक असणार. आज आपण आलो आहोत शगुन टेक्स्टाईलला. शगुन टेक्स्टाईल एक शिळफाट्यावरती साडीचं दुकान आहे. तर तिथे आपल्याला गोविंद साहेब माझे मित्र आहेत, तर त्यांनी मला ते व्हिडिओ बनवण्यासाठी बोलवलं होतं. तर आज आपण जाऊया, साड्यांचे रेट काय असतील, लेहंगा रेट काय आहे, नव नवरीसाठी लागणाऱ्या साड्या, अहेरासाठी लागणाऱ्या साड्या. तर आपण आज तिथे जाऊन रेट्स वगैरे सर्व विचारणार आहोत त्यांना, कसे आहेत कसे नाही. तर मग आपण तिकडे शगुन टेक्स्टाईलला आता आलेलो आहोत, तर आपण बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या व्हरायटीच्या साड्या बघायला भेटतात. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर माझं नाव गोविंद पाटील. आपण आलेलो आहोत आता शगुन टेक्स्टाईल मिलमध्ये. तर या शॉपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी, बनारसी असेल, साऊथ इंडियन असेल, पैठणी असेल किंवा देण्या घेण्याच्या रेग्युलर साड्या असतील किंवा डिझायनर साड्या असतील किंवा अ, लेहंगा असेल किंवा ड्रेसेस असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी तुम्हाला या शॉपमध्ये ब- बघायला भेटणार आहे. तर हे जे आपलं शॉप आहे Kalyan शील रोडवरती देसाई नाका, देसाई नाक्यावरती हे आपलं शॉप आहे.
तर स्क्रीनवरती आपला ॲड्रेस दिलेलाच आहे, तर त्या ॲड्रेसवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा डायरेक्ट शॉपला येऊन पण इथं व्हिजिट करू शकता. तर माझ्याकडे जी व्हरायटी आहे वेगवेगळ्या प्रकारची, तर ती व्हरायटी आपण आता बघूया. या फ्लोअरवरती तुम्हाला बनारसी साड्या असतील, ज्या लग्नाच्या नवरीच्या साड्या असतील किंवा पार्टीवेअर साड्या असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या किंवा घागरी असतील, ड्रेसेस असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचं कलेक्शन ग्राउंड फ्लोअरवरती मिळणार आहे. आणि जो आपला फर्स्ट फ्लोअर आहे त्या फ्लोअरवरती तुम्हाला देण्या घेण्याच्या साड्या असतील, कॅटलॉग पीस असतील, काटापदराच्या कमी रेंजच्या साड्या असतील किंवा नऊवारी असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला फर्स्ट फ्लोअरला बघायला मिळतील.
दोन फ्लोअर आहेत का इथे?
इथं दोन फ्लोअर आहेत. हा जो आहे ग्राउंड फ्लोअर आहे आणि याच्यावरती एक फ्लोअर आहे, तिथं तुम्हाला त्या पण साड्या आपण दाखवणार आहोत.
हां, ओके. म्हणजे लग्नाला आहेरासाठी वगैरे साड्या वगैरे मिळतात, ते इथे मिळून जातील ना?
हो, त्या पण भेटतील.
ओके, तर तुम्ही आम्हाला
स्टार्टिंग रेंज माझ्याकडे दोनशे रुपयापासून आहे. दोनशे रुपयापासून ते तुम्हाला पन्नास साठ हजार रुपयापर्यंत इथं साड्या बघायला भेटणार.
ओके.
तर आपण बघणार आहोत आता बनारसी सिल्क साडी, जी ब्रायडलची साडी असते. या बनारसी सिल्क साड्यांमध्ये तुम्हाला माझ्याकडं हजार रुपयापासून स्टार्टिंग रेंज बघायला भेटेल. हजार रुपयापासून ते पंधरा ते वीस हजारापर्यंत बनारसी सिल्क साडी तुम्हाला बघायला भेटेल. खूप सुंदर असं काम केलेलं आहे. ओव्हरऑल अशी भरलेली डिझाईन आहे आणि हा सुंदर असा त्याचा पदर आहे आणि हा ब्रॉकेटचा सुंदर असा ब्लाऊज येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन खूप सारे असे बघायला भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला जाल वर्क असेल, बुट्टी वर्क असेल किंवा मीनाकारी वर्क असेल, कॉन्ट्रास्ट असेल किंवा सेल्फ असेल, असं वेगवेगळ्या प्रकारचं कलर कॉम्बिनेशन डिझाईन, असं वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन वगैरे तुम्हाला यामध्ये बघायला भेटणार आहे. त्यामध्ये हा एक कॉन्ट्रास्ट मध्ये बघू शकता तुम्ही. बनारसी सिल्क साड्यांचा जो स्टॉक आहे माझ्याकडे, हे बघू शकता तुम्ही, पाठीमागं पूर्ण असा लावलेला आहे.
हा कोणता कलर बोलतो त्याला?
हा जो आहे मजेंटा कलर, हा, आणि हा जो आहे बॉटल ग्रीन कलर.
मजेंटा कलर. मजेंटा.
त्यामध्ये ही एक व्हरायटी आपण बघू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचं डिझाईन आपण यामध्ये बनवून घेतलेलं आहे. खूप सुंदर अशा डिझाईन आहे त्यामध्ये. त्यामध्ये तुम्हाला हेवी ब्लाऊज हवे असतील,
मोरपिशी कलर आहे ना?
हा मोरपंखी कलर हा बघू शकता. याला ब्रॉकेटचा सुंदर ब्लाऊज दिलेला आहे आणि हा असा सुंदर पदर आहे.
बघू शकता एकदम भरलेला पदर आहे. आणि हा ब्लाऊज पीस आहे का?
हो, हा ब्लाऊज पीस आहे.
काय रेंज आहे याची?
त्याची रेंज तुम्हाला जी मार्केट रे मार्केटची रेंज आहे दहा ते बारा हजार बघायला भेटणार आहे. हे माझ्याकडे तुम्हाला सहा ते सात हजाराच्या रेंजमध्ये बघ.
सहा ते सात हजार पर्यंत.
तर त्याच्यानंतर साऊथ इंडियन साड्या येतील. साऊथ इंडियनमध्ये पण आपल्याकडे खूप सारी अशी व्हरायटी आहे. त्यामध्ये तुम्हाला लाईट कलर, पेस्टल कलर असे वेगवेगळ्या प्रकारचे कलर डिझाईन यामध्ये पण बघायला भेटतील.
खूप सुंदर असं याचं पण काम केलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही.
ही साऊथ इंडियन लुकमध्ये आहे का?
हे साऊथ इंडियन लुक मध्ये भरलेला पूर्ण पदर आहे आणि ओव्हरऑल अशी डिझाईन येणार आहे. यामध्ये पण डिझाईन तुम्हाला भरपूर बघायला भेटणार आहे.
हे तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे ना?
हो, हे स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे, आपण स्वतः बनवतो.
अरे जबरदस्त कलर आहे ह्याचा पण.
हा बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा कलर आहे.
आपण साऊथ इंडियन टाईप
हो, साऊथ इंडियन पार्टी असेल, फंक्शन असेल, कुठं पण वेअर करू शकता. आणि इझिली एकदम लाईट वेट साडी आहे, खूप जास्त वेट पण नाही आहे याचं. तर अशाच भरपूर साड्या तुम्हाला आपल्या शॉपमध्ये आणि रिझनेबल एकदम मिलच्या भावामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघू शकता, हे कतान सिल्क मध्ये येणार आहे, खूप
कतान सिल्क.
कतान सिल्क.
अशी डिझाईन. हो,
बघू शकता कतान सिल्क वेगवेगळ्या टाईपमध्ये इथं आपल्याला नवीन नवीन व्हरायटी पाहायला मिळते.
त्याच्यानंतर हा एक आपण नवीन प्रकार ब- बनवलेला आहे कंची सिल्क मध्ये. खूप सुंदर अशी डिझाईन आहे, विथ बॉक्स पॅकिंग येणार आहे. पदर वगैरे बघू शकताय तुम्ही, खूप रिच असा पदर आहे. पदराचं काम वगैरे बघू शकताय, खूप असं वेगळं काहीतरी बनवलेलं आहे आपण यामध्ये.
कापडामध्येच आहे ना डिझाईन ही, म्हणजे एम्ब्रॉयडरी वगैरे असं नाही ना?
हो, कपड्यामध्येच डिझाईन, एम्ब्रॉयडरी वर्क म्हणजे हे धागा वर्क आहे, पूर्ण जरीचं वर्क आहे.
हा हा जरीवर खूप छान आहे. काय रेंज असेल याची दादा?
याचे तुम्हाला तीन ते साडेतीन, जे मार्केटमध्ये सहा ते सात हजाराच्या रेंजमध्ये बघायला भेटणार आहे, हे माझ्याकडे तीन ते साडेतीन हजाराच्या रेंजमध्ये बघायला भेटणार.
ते तीन ते साडेतीन मध्ये आपल्याला मिळेल. कलर बघा काय भारी, कलर बघा.
म्हणजे पैठण्या वगैरे प्युअर सिल्क, कांजीवरम असेल, धर्मावरम असेल किंवा पैठणी असेल, असं वेगवेगळं डिझाईन वगैरे यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. ते बघू शकता तुम्ही, येवला पैठणी असेल,
त्या पैठणी आहेत का?
पैठणी, पैठणी टाईप. हां,
कलांजली पैठणी असेल, कडियाल पैठणी असेल, पण खूप सुंदर अशा पैठणी यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
पैठणी ही ओरिजिनल पैठणी ना?
ही ओरिजिनल पैठणी हो, पूर्ण ओव्हरऑल बुट्टी येणार आहे, मीनाकारी वर्कची बुट्टी आहे.
याला पण बुटी आहे ना ही?
हा सुंदर रिच असा मीनाकारी पल्लू आहे याचा, आणि हा असा कॉन्ट्रास्ट मध्ये त्याला ब्लाऊज आहे.
छान.
त्यामध्ये पण खूप सारे असे कलर वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. सध्या लग्नाचा सीझन चालू आहे, हा ग्रीन कलर बघू शकता.
हा हो, तुळशीचं लग्न आल्याच्या नंतर आता लग्नाचा सीझन चालू होतो, त्यासाठी तर आपण सबस्क्रायबर फॅमिलीला दाखवण्यासाठी आलोय नवीन नवीन व्हरायटी काय आल्या मार्केटमध्ये.
खूप अशी व्हरायटी shagun textile mill मध्ये आणि एकदम होलसेल भावात तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. लोटस
लोटस.
लोटस पैठणी बघू शकता मित्रांनो, ही लोटस पैठणी कलर बघू शकता काय छान आहे.
पैठणीचे पण, हो, ही पण पैठणी बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. बॉर्डर वगैरे वेगळ्या प्रकारात बनवलेली आहे.
तुम्ही असे कोण कस्टमर लेडी लोक आले तर तुम्ही वेअर करायला पण देत असाल ना?
हो, वेअर करून दाखवतो आम्ही. जी साडी तुम्हाला आवडली असेल वेअर करून वेअर करून पण दाखवतो.
हम्म.
त्यानंतर हा सिंगल सिंगल बॉर्डरमध्ये कांजीवरमचा पीस, प्युअर कांजीवरम, ज्याची मार्केट रेंज सहा ते सात हजार असणार आहे, ती माझ्याकडे तुम्हाला साडेचार हजार रुपयामध्ये बघायला.
कांजीवरम
हे पूर्ण प्युअर सिल्क, प्युअर रेशीम जरी जी असते त्या रेशीम जरीपासून बनवलेल्या साड्या आहेत.
सिल्क
त्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला एक वेगळा प्रकार बघायला भेटणार आहे. हा बघू शकता, ही डबल बॉर्डर मध्ये काहीतरी वेगळं बनवलेलं आहे.
थोडं युनिक आहे.
हो, त्यामध्ये कलर वगैरे वेगळे बनवले.
डबल बॉर्डर बोलतो का? डबल बॉर्डर म्हणजे कलर तीन टाईपचे दिले त्याला डबल बॉर्डर म्हणतात की हे?
हो, हे डबल बॉर्डर मध्ये आहे आणि जो आतला भाग आहे त्यामध्ये दोन शेडचं काम केलेलं आहे यामध्ये.
हां हां,
हे प्युअर धर्मावरम पट्टू सिल्क मध्ये आहे.
खूप छान आहे.
त्याच्यानंतरच हा एक प्रकार आहे नल्ली सिल्क मध्ये. हे नल्ली सिल्क मध्ये आहे ना, सेल्फ बॉर्डर मध्ये.
हम्म.
प्युअरचं जे कलेक्शन आहे माझ्याकडे असं वेगवेगळं भरपूर तुम्हाला बघायला भेटणार. याचं पण काम बघू शकता तुम्ही, सिल्वर जरी असेल, गोल्डन जरी असेल, दोन्ही जरींचं काम यामध्ये बनवलेलं आहे.
हो, मॅच होऊन जाईल.
तर त्याच्यानंतर चंद्रकोर पैठणी,
हम्म. चंद्रपूर पैठणी.
सध्या याचा पण जास्त ट्रेंड चालू आहे. चंद्रकोर पैठणीमध्ये येणार आहे.
हे चंद्राची कोर आहे.
हो,
हो हो, खूप छान आहे. काय रेंज असणार दादा याची?
पैठण्यामध्ये ही तुम्हाला माझ्याकडं जर सेमी सिल्क घेतली तर पाचशे रुपयापासून बघायला भेटणार आहे.
काय बोलता, पाचशे रुपयापासून?
हो, आणि जर प्युअर हवी असेल तुम्हाला तर अडीच, तीन, साडेतीन, चार, पाच, जसं आपलं बजेट आहे तशी तुम्ही चंद्रकोर पैठणीमध्ये व्हरायटी बघू शकता.
वा.
तर त्याच्यानंतर हा तुम्ही बघू शकता गॅप पैठणी, जे प्युअर सिल्क पैठणी असते त्याच्यामध्ये वेगळं व्हेरिएशन बनवलेलं आहे.
आणि याची कॉस्ट काय असणार आहे?
याची कॉस्ट तुम्हाला तीन ते साडेतीन हजारापासून स्टार्टिंग रेंज बघायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हा एक पैठणीचाच प्रकार आहे. आता ही झाली आपली चटई बॉर्डर, चटई बॉर्डर, आणि ही थोडी एक्सपेन्सिव्ह म्हणजे वेगळी बॉर्डर बनवलेली आहे लेटेस्ट मध्ये, ते बघू शकता.
चटई बॉर्डर.
ही आपली पैठणीची रेग्युलर बॉर्डर. वेगवेगळ्या पैठण्यांचं व्हेरिएशन तुम्हाला भरपूर असं बघायला भेटणार आहे. पैठणी असतील, बनारसी साड्या असतील, कांजीवरम असेल, धर्मावरम असेल, पट्टू सिल्क असेल, खूप सारी अशी व्हरायटी आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटणार. तर त्यानंतर आपण बघणार आहोत फॅन्सी साड्यांची व्हरायटी, डिझायनर साड्या, पार्टीवेअर साड्या. यामध्ये पण तुम्हाला ऑर्गेन्झा, जिमीचो, शिफॉन, जॉर्जेट, यामध्ये स्टोन वर्क असेल, धागा वर्क असेल, असं पण वर्क यामध्ये पण तुम्हाला हे पण वर्कच्या साड्या बघायला भेटणार.
सिल्क आहे ते. ट्रान्सपरंट आहेत का थोडं?
हो, याच्यामध्ये जे, जे नेट असेल किंवा ऑर्गेन्झा असेल, ऑर्गेन्झा नेट या साड्या ट्रान्सफरच असतात. त्यामध्ये हे बघू शकता तुम्ही, डार्क कलर हवा असेल किंवा लाईट कलर हवा असेल.
हां हां, डार्क जांभळ कलर, जांभळावरचा कलर आहे, लव्हेंडर.
हे बघू शकता तुम्ही काश्मीरी वर्कमध्ये म्हणजे धागा वर्क येणार आहे पूर्ण.
एम्ब्रॉयडरी टाईप आहे काय?
हो, हे एम्ब्रॉयडरी टाईप पूर्ण धागाचं वर्क आहे याच्यावरती.
हां,
धागा याची रेंज तुम्हाला दोन हजारापासून स्टार्टिंग रेंज भेटणार आहे फॅन्सी साड्यांमध्ये.
काय रेंज असेल दादा याची?
तर दोन हजारापासून ते या सेक्शनमध्ये तुम्हाला पंधरा हजार.
पण आता तुम्ही जे सांगता ना त्या रेटमध्ये समजा आपले सबस्क्रायबर आले इकडे तर तुम्ही कमी जास्त करू शकता ना?
नाही, आपले फिक्स रेट असतात जे एकदम मिलचेच रेट, आपले होलसेलचे रेट असतात.
आणि आता समजा आपल्या सबस्क्रायबरांना समजा स्क्रीनशॉट घेतला, तुम्ही जे दाखवले आता जे जेन्युन आपण दाखवते लोकांना, ते जर स्क्रीनशॉट जर लोकांना तुम्हाला आणून दाखवलं तर ते तुम्हाला त्याच ह्याच्यामध्ये द्याल ना,
हां हो, जो स्क्रीनशॉट तुम तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आमचा नंबर स्क्रीनवरती दिलेलाच आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. आणि जे जी साडी तुम्हाला आवडली आहे त्या स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही एक सिंगल साडी शॉपमध्ये येऊन घेऊ शकता, परचेस करू शकता.
परचेस करू शकता.
आता या हेवी वर्क आहेत ना,
हे हेवी वर्कमध्ये येणार.
हे थोडे वजनी असणार आहे.
त्यामध्ये तुम्हाला ब्रायडलला असेल किंवा पार्टीवेअरला असेल, या अशा साड्या तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर असं वर्क बनवलेलं आहे याच्यावरती, पूर्ण हँडवर्कमध्ये येणार आहे.
हँडवर्क आहे, हँडलूम हँडलूम बोलतात ना ते, हँडवर्कमध्ये हँडवर्क
हो, पूर्ण हँडवर्क आहे तो. त्यानंतर हे गोटा वर्कमध्ये, हे गोटापट्टी वर्क खूप सुंदर याचं पण वर्क आहे.
डायमंड वर्क. वा, हे पण मस्त काठ मस्त आहे याचा. हे सिंगल सिंगल हे हाताने केलेलं असणार आहे.
हो, हे सिंगल सिंगल पूर्ण हाताने डायमंड लावलेले आहेत.
बघू शकता डायमंडचं वर्क बघा मित्र, काय भारी केलं आहे. पूर्ण बॉर्डर पूर्ण साडीला. काय रेंज असणार याची? थोडी काय
याची रेंज तुम्हाला जे हँडलूमच्या साड्या आहेत त्या तुम्हाला चार साडेचार हजारापासून स्टार्टिंग आहे.
थोडी मेहनत आहे ना याच्यामध्ये,
हो, याच्यामध्ये मेहनत खूप असते. तर हे बघू शकता तुम्ही जे डिझायनरचे सेक्शन आहे यामध्ये भरपूर अशी व्हरायटी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे वर्क, नेट, जॉर्जेट, शिफॉन, वेगवेगळ्या गोटापट्टी वर्क, काश्मीरी वर्क, हे असं भरपूर सारं
बघू शकता.
आणि याची रेंज काय असणार आहे?
वर्क बघायला भेटणार. याची रेंज तुम्हाला जे खालचं सेक्शन आहे ते तुम्हाला दोन हजारापासून पंधरा हजारापर्यंत बघायला भेटतील.
दोन हजारापासून पंधरा.
आणि ज्या कमी रेंजच्या साड्या तुम्हाला हव्या आहेत म्हणजे दोन हजाराच्या आतल्या ज्या डिझायनर असतील त्या तुम्हाला वरती बघायला भेटणार
हम्म. ओके
हा बोल ना. अरे बाय, वा,
आहेत. एक हजारापासून ते सत्तर पंच्याहत्तर हजारापर्यंत लेहंगे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. मी त्याची व्हरायटी तुम्हाला एक एक पीस दाखवतो. हे बघू शकता, हे पूर्ण लेहंग्याचे सेक्शन आहे.
ओके.
हां,
पूर्ण एक हजारापासून ते सत्तर पंच्याहत्तर हजाराचे लेहंगे यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ही जी स्टार्टिंग रेंज आहे याची एक हजारापासून मी तुम्हाला स्टार्टिंग रेंज दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, हा एक हजाराचा आहे.
एक हजाराचा लेहंगा बघू शकता, काय वर्क केलं जबरदस्त.
त्यासोबत दुपट्टा, ब्लाऊज हे असं हा सोबत बघायला भेटणार आहे तुम्हाला.
सोबत कॉम्बो
हे एक हजारामधले तुम्हाला कलर वगैरे बघू शकता तुम्ही.
एक हजारामध्ये
खूप असे पेस्टल, डार्क, लाईट असे वेगवेगळे कलर यामध्ये पण बघायला भेटणार आहे.
कलर बघू शकता. आणि आता हेवीत हेवी दाखवा आपल्याला याच्यामध्ये, समजा ब्रायडलसाठी आपल्याला एक आहे की दोन आहे त्याच्यामध्ये?
हेवी हेवी दाखवतो मी एक तुम्हाला. याच्यामध्ये एकच आहे हा.
हां,
हे नवरीसाठी आहेत ना?
हे नवरीसाठी, ब्रायडलसाठी.
हम्म, याची कॉस्ट जी रिअल आहे ना तीच सांगा दादा.
हो, हा बघू शकताय तुम्ही, हा ब्राईडचा लेहंगा खूप सुंदर असं वर्क याच्यामध्ये बनवलेलं आहे.
हम्म.
तर हा तुम्हाला दहा हजाराच्या रेंजमध्ये बघायला भेटणार आहे, दहा
दहा
दहा हजार ना?
हजाराची रेंज. तर याच्यामध्ये हे बघू शकता तुम्ही वर्क वगैरे. त्यानंतर त्यामध्ये ही एक डिझाईन आहे,
डिझाईन वेगळे आहे, कलर पण वेगळा आहे.
ही पण ही डिझाईन खूप सुंदर आहे बघा, सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये चालणारी डिझाईन.
हम्म, छान आहे. हम्म. छान आहे.
खूप असा घेर वगैरे यामध्ये तुम्हाला डबल दुपट्टा पण बघायला भेटणार आहे.
हम्म.
त्याच्यानंतर जे गोल्डन शेडचे येतात, हा वेल्वेट बघू शकताय तुम्ही, याचं पण वर्क वगैरे बघू शकता.
ह्याच्यामध्ये काय हा मटेरियल वापरला आहे? वेल्वेट आहे का?
हा सेलिब्रिटी टाईप.
हो, पेस्टल कलरमध्ये,
कोणता कलर?
पेस्टल कलरमध्ये येतो.
पेस्टल कलर. हां, पेस्टल कलर. हे सेलिब्रिटी वगैरे घालतात ना, ते त्याच्या टाईपमध्ये बघू शकता.
हो, त्या टाईपचा आहे. हे बघू शकता, खूप सुंदर असा भरलेला आहे.
छान वर्क, जबरदस्त डिझाईन आहे.
आणि याच्यावरती तुम्ही ब्लाऊज वगैरे बघू शकताय, खूप सुंदर असा याचा ब्लाऊज.
हे ब्लाऊज पीस आहे.
हा दुपट्टा आहे.
दुपट्टा,
दुपट्टा, हां,
हा दुपट्टा,
त्यानंतर तुम्हाला हा ब्लाऊज बघायला भेटणार आहे त्यामध्ये.
म्हणजे आपण शिवायचं म्हणजे हां डायरेक्ट कट आहे, फक्त शिवायला पण टेन्शन नाही जास्त आहे ना.
हो, वर्कचा ब्लाऊज आहे, खूप सुंदर असा ब्लाऊज दिलेला आहे,
हां, पूर्ण भरलेला झाला ब्लाऊज.
हा ब्लाऊज.
भरलेलाच ब्लाऊज आहे याचा. आणि त्यासोबत तुम्हाला याची रेंज तुम्हाला हा तीस ते पस्तीस हजाराच्या रेंजमध्ये बघायला भेटेल, तीस ते पस्तीस हजाराच्या रेंज.
आणि याची रेंज काय असणार आहे? तीस ते पस्तीस हजार.
आहे
आणि हे काय साईडला त्याच्यासोबत?
याच्यासोबत लटकन असेल किंवा कंबरपट्टा असेल, हे पण तुम्हाला बघायला भेटणार आहे.
ओके,
हे सर्व कॉम्बो आहे, बघू शकता. ज्वेलरी पण थोडीशी दिली त्यासोबत.
हो,
ठीक.
तर आपल्याकडे तुम्हाला ड्रेस ड्रेस असतील किंवा ड्रेस मटेरियल असतील, कुर्तीज असतील, हे पण व्हरायटी तुम्हाला इकडं बघायला भेटणार आहे. त्याची स्टार्टिंग रेंज तुम्हाला अडीचशे रुपयापासून बघायला भेटेल.
टॉप आहेत का अडीचशे रुपयापासून? वा,
हो, टॉप असेल किंवा ड्रेस असतील, ड्रेसची हा कुर्ता आहे, तुम्हाला ड्रेस पण पूर्ण सेट दाखवतो मी.
म्हणजे फक्त कुर्ता वरचा. हां.
हे ड्रेसमध्ये हेवी असतील, पार्टीवेअर असतील, ते पण आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटणार आहे. ड्रेसची पण व्हरायटी आपल्याकडे तुम्हाला, म्हणजे
ड्रेसची काय रेंज आहे?
ड्रेस तुम्हाला सातशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे.
सांग.
हे ड्रेस मटेरियल आहे, त्या ड्रेस मटेरियलची व्हरायटी बघू शकता तुम्ही.
हां, कॉटन आहे का?
हो, प्युअर कॉटनमध्ये येणार आहे आणि पूर्ण वर्कचा असं त्याला डिझाईन दिलेलं आहे.
काय कपडे ह्या ड्रेसची कपड्याची काय प्राइस असेल?
याची प्राइस तुम्हाला सहाशे ते साडेसहाशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज बघायला भेटेल.
याची प्राइस काय असणार आहे?
ते सहाशे ते साडेसहाशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज बघायला भेटेल. हे बघू शकता तुम्ही ड्रेसचं जे माझ्याकडे सेक्शन आहे.
खूप व्हरायटी आहेत ना.
हां,
आता इथे फर्स्ट फ्लोअरचं आम्ही पूर्ण एक्सप्लोर केलेलं आहे. आता वरती जाऊन बघणार आहोत की अजून कोणत्या कोणत्या रेटच्या आपल्याला साड्या, मटेरियल, ड्रेस मटेरियल वगैरे बघायला मिळणार आहेत. ते आता वरती जाऊया फर्स्ट फ्लोअरला आणि बघूया आपण काय काय आता आपल्याला बघायला मिळणार आहे ते.
पूर्ण दोन हजारापर्यंतची व्हरायटी यामध्ये ब मी दाखवतोय तुम्हाला, एक एक व्हरायटी बघून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर जे कॉटनचे सेक्शन आहे ते बघू शकता तुम्ही. पूर्ण असं कॉटनच्या वेगवेगळ्या प्रकारच्या, कलकत्ता कॉटन असेल, केरला कॉटन असेल, वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचं कॉटनची व्हरायटी इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे. ते तुम्हाला ज्या प्रिंटेड नऊवारी साड्या आहेत त्या तुम्हाला बघायला भेटतील.
बघू शकता प्रिंटेड नऊवारी.
खूप सुंदर अशी यामध्ये पण व्हरायटी. आता गरमीचा सीझन आहे.
नऊवारीची काय दादा रेंज आहे?
नऊवारीची रेंज माझ्याकडे दोनशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. हा, ज्या प्रिंटेड नऊवारी दोनशे रुपयापासून आणि जी काटापदराची नऊवारी आहे ती तीनशे रुपयापासून बघायला भेटणार आहे.
दोनशे रुपयापासून. हां
ओके.
आता हे बघू शकता, हे प्युअर कॉटन बेसमध्ये येणार आहे.
हां
आता सध्या कसं गरमीचा सीझन चालू आहे, तर गरमीच्या सीझनमध्ये जास्त करून लेडीज प्युअर कॉटनच्या साड्या वापरण्याचं हे करतात.
हो बरोबर, वापरतात बरोबर.
तर त्यामध्ये हे असं व्हरायटी खूप सुंदर अशा डिझाईन आहे, प्रिंट असेल किंवा असं पॅच वर्क असेल त्यामध्ये पण ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे.
या कशा साड्या?
हे दोनशे पासून ते तुम्हाला यामध्ये पण अडीच तीन हजारापर्यंत साध्या नऊवारी म्हणजे सिंपल नऊवारी, प्रिंटेड नऊवारी बघायला भेटणार. तर त्याच्यानंतर ह्या काटापदराच्या नऊवारी आहेत. हे काठपदरमध्ये तीनशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे.
तीनशे रुपयापासून काटापदराची बघू शकता, तीनशे रुपयापासून साडी.
हो, तीनशे रुपयापासून बघायला भेटेल.
ही
बघू शकता.
अरे ही साडी मस्त वाटते.
काय ऑरेंज, वा.
हो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर नवरीच्या हव्या असतील,
हम्म
नवरीच्या
नवरीच्या पण माझ्याकडे बघायला भेटेल. हे नवरीच्या बघू शकता तुम्ही,
हम्म
भरलेला याचा पदर येणार आहे,
बुट्टी टाईप आहे.
पदर दाखवा ना जरा.
हा पदर येणार आहे आणि पूर्ण ओव्हरऑल बुट्टी येईल याला.
हां,
हे बघू शकता, हा ब्लाऊज पीस.
ते शिलाईमध्येच बुट्टी असं हे नाही.
हो,
हो,
त्यानंतर हे पैठणीमध्ये नऊवारी,
पैठणी नऊवारी.
हे लोटस प्रकारामध्ये नऊवारी,
लोटस नऊवारी,
हम्म लोटस नऊवारी
खूप सुंदर वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन आपण स्वतः बनवून घेतलेले आहेत.
तुम्ही बघू शकता, लोटस नऊवारी.
आपण एक बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा कलर आहे याचा.
हम्म नवरीसाठी हा पण खूप छान कलर.
यामध्ये तुम्हाला प्युअर जर मधुराई हवी असेल नऊवारीमध्ये
हम्म
मदुराई.
ते पण आपल्याकडे बघायला भेटणार प्युअर कॉटनमध्ये.
मदुराई प्युअर कॉटन बघू शकता, मदुराई.
तुम्ही बघू शकता याचं जे फील आहे पूर्ण रेशीम वर्क आहे त्याच्यावरती.
वा छान, बघूनच कळते, खूप छान आहे.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या बॉर्डर, वेगवेगळ्या डिझाईन ते पण तुम्हाला बघायला भेटणार.
ह्याच्यामध्येच नाही, कलर पण छान आहे.
हां,
काय ह्याची काय रेंज बोला?
हे नऊवारी आता दाखवलं, त्याची प्राइस काय असणार आहे?
याची प्राइस तुम्हाला जी प्युअर कॉटनची आहे याची प्राइस
हां,
हे हे तीन ते साडेतीन
तुम्हाला तीन ते साडेतीन हजाराच्या रेंजमध्ये बघायला भेटेल. तर ही झाली नऊवारी आणि कमी रेंजच्या काटापदराची व्हरायटी. तर आपण ज्या प्रिंटेड देण्या घेण्याच्या साड्या असतील किंवा डेली वेअरच्या साड्या असतील आहेरासाठी वगैरे, त्या साड्यांचं सेक्शन आपण बघूया.
आहेरासाठी वगैरे देतात ते. ओके.
या त्या साईडला त्या सेक्शनमध्ये आहे ना तुम्हाला कमी रेंजच्या साड्या ज्या देण्या घेण्याच्या असतील, कॅटलॉग पीस असतील किंवा कमी रेंजच्या डिझायनर साड्या असतील, त्या साड्या या सेक्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
मी काय बोलतो, असं सार्वजनिक टाईपमध्ये माहिती आहे, एका साईडला
तर या सेक्शनमध्ये तुम्हाला कमी रेंज म्हणजे एकशे सत्तर रुपयापासून तुम्हाला साड्या बघायला भेटणार आहे. ही पाऊच पॅकिंग येणार आहे, बघू शकता तुम्ही साडी
सत्तर रुपयापासून एकशे सत्तर वन सेवन्टी सिल्कमध्ये.
एकशे सत्तर रुपयापासून. त्यामध्ये ही अशी व्हरायटी वगैरे बघू शकता. डिझाईन वेगवेगळे येतील, फॅब्रिक वेगवेगळं असेल यांचा सगळ्यांचा. हे असं बघू शकता तुम्ही पूर्ण डिझाईन त्यामधल्या बांधणी असेल, हे डेली वेअरसाठी किंवा देण्या घेण्यासाठी कमी रेंजच्या साड्या.
हां, आयरासाठी पण अशा थोड्या लो कॉस्टमध्ये
त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला एक मॅचिंग साड्या हव्या असतील, ग्रुप असेल तुमचा किंवा भजनी मंडळ असेल, ह्या एक सिंगल कलरच्या साड्या पण माझ्याकडे तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
महिला मंडळासाठी वगैरे, म्हणजे अशी ऑर्डर दिली तरी पण तुम्ही घेऊ शकता.
हो, ऑर्डर दिली तर आपण वेगवेगळं बनवून देऊ शकतो. तुम्ही
वेगळा पॅटर्न समजा आपण समोरून पॅटर्न दिला तर
तुम्ही साडी चॉईस करा, आम्ही ती तुम्हाला बनवून देऊ.
म्हणजे
तर हे कॅटलॉग पीसमध्ये बघायला भेटणार आहे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे, यामध्ये ब्रँडेड कॅटलॉग असतील.
बॉक्स पॅकिंग बघू शकता, कॅटलॉग पीस. हा जो सॅम्पल दाखवला तसाच असणार का?
हो, सेम पीस येणार आहे तसा. यामध्ये तुम्हाला ब्रँडेड लक्ष्मीपती असेल, विशाल असेल, अंबिका असेल, असे वेगवेगळे ब्रँडेड ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे ब्रासोमध्ये ही पण खूप सुंदर अशी डिझाईन आहे, बघू शकता. जी लेटेस्ट व्हरायटी आहे तीच तुम्हाला shagun textile mill मध्ये बघायला भेटणार.
हो,
यामध्ये तुम्हाला हे बघू शकता, खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन आहेत, याचं डिझाईन बघू शकता.
तर आहेर वगैरे करण्यासाठी छान आहे.
आणि हा सेम पोस्टर पीस तुम्हाला यामध्ये बघायला भेटेल. या प्रत्येक पीसमध्ये तुम्हाला आठ ते दहा कलर वेगवेगळे बघायला भेटेल.
ब्लाऊज वगैरे रेडी असणार का?
ब्लाऊज रेडी नसतो. तर यामध्ये तुम्हाला फॅन्सी कमी रेंजच्या साड्या आठशे, हजार, बाराशे, पंधराशे या साड्या पण इथं स्टोन वर्कमध्ये, डिझाईनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन यामध्ये बघायला भेटेल. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशा डिझाईन त्या कमी रेंजमध्ये पण तुम्हाला डिझायनर साड्यांमध्ये बघायला भेटेल.
एम्ब्रॉयडरी वर्क
हे पण बघू शकता, खूप सुंदर सुंदर यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन भरपूर असे बघायला भेटणार आहे. आणि अशी वेगवेगळी व्हरायटी फक्त तुम्हाला shagun textile mill बघायला भेटेल.
आणि जर दादा कोणाला बिझनेससाठी वगैरे पाहिजे असेल तर?
हो, बिझनेससाठी तुम्ही येऊ शकता. शॉपला व्हिजिट करायला लागेल. आमची जी टीम आहे तुम्हाला पूर्ण माहिती देईल आणि तुम्हाला कम कमीत कमी म्हणजे जर ऑनलाईन मागवायचं असेल, घर बसल्या व्यवसाय करायचा आहे तुम्हाला, तर कमीत कमी तुम्हाला पाच हजार पर्यंतची खरेदी करायला लागेल ऑनलाईन.
करावं
आणि तुम्ही शॉपला आल्यानंतर सिंगल साडी पण परचेस करू शकता.
असं.
तर अशी व्हरायटी तुम्हाला जर बघायची असेल तर नक्की एकदा शगुन टेक्स्टाईल मिलला अं, नक्की भेट द्या. हे आपलं कार्ड आहे, हा ॲड्रेस बघू शकताय तुम्ही किंवा स्क्रीनवरती आपला नंबर आणि ॲड्रेस दोन्ही दिलेला आहे. हे आपलं शॉप जे आहे Dombivli ईस्टला देसाई नाक्यावरती हे आपलं शॉप आहे. तरी नक्की एकदा आपल्या शगुन टेक्स्टाईल मिलला व्हिजिट करा. धन्यवाद.
ठीक आहे, thank you sir.